नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, सध्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सी एस सी केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्याची जे काही विशिष्ट ओळख क्रमांक शेतकऱ्यांना दिला जात आहे, ज्याला आपण farmer I D card म्हणतो, या कार्डसाठी मोठ्या प्रमाणावर नोंदणी केल्या जात आहे. आता या कार्डची नोंदणी केल्याच्या नंतर कशा पद्धतीने याचा अप्रुव्हल मिळणार आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता जेव्हा आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणार आहोत, जेव्हा आधार व्हेरीफाय करणार आहोत आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय करणार आहोत, तेव्हा तिथे जे काही शेतकऱ्याचं नाव आहे त्याचं तिथे मॅचिंग स्कोअर तुम्हाला दिसणार आहे हिरव्या रंगामध्ये. आता हे जे काही मॅचिंग स्कोअर आहे आणि त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही लँड डिटेल फेच करसाल तेव्हा तुम्हाला शेतकऱ्याची डिटेल डिटेल ॲड करायची आहे लँडची. मग ते किती शे गावामध्ये त्याची शेतजमीन आहे ती सर्व त्या ठिकाणी तुम्हाला लँड डिटेल किती शे जमीन आहे, किती सातबारा आहे ते तुम्हाला सर्व ॲड करायचं आहे. आता या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे आणि त्याच्यानंतर ते सबमिट होणार आहे फॉर्म, दोन्ही डिटेल ॲड केल्याच्यानंतर फॉर्म सबमिट होत आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता जेव्हा जे काही अप्रुव्हलसाठी जाणार आहे त्या ठिकाणी दोन महत्त्वाच्या गोष्टी चेक केल्या जाणार आहे. शेतकऱ्याचं जे काही आधार कार्डनुसार नाव आहे आणि त्याच्या सातबाऱ्यावरती काय नाव आहे तो त्या त्याची जी आहे ती चेक करण्यात येणार आहे. याचा जे काही मॅचिंग स्कोअर आहे तुम्हाला ते दिसणार आहे. जसं आधार कार्डाचं नाव व्हेरीफाय होईल तिथे मॅचिंग स्कोअर शंभर, ऐंशी, कोणाचं सत्तर असं दाखवेल आणि लँड डिटेलवरचा जे काही नाव आहे ते आधार कार्डवरच्या नावासोबत मॅच केलं जाणार आहे. आणि यामध्ये जे काही पर्सेंटेज स्कोअर आहे किंवा मॅचिंग स्कोअर आहे ज्याला आपण म्हणतो, जसं आपण आयुष्यमान भारत कार्ड काढताना सुद्धा तिथे मॅचिंग स्कोअर येत होता के वाय सी करताना, तशाच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा मॅचिंग स्कोअर दिसणार आहे. आता यामध्ये महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मॅचिंग स्कोअर जर या ठिकाणी वीस असेल किंवा वीसपेक्षा जर कमी असेल मॅचिंग स्कोअर, तर जे काही ॲप्रुव्हलसाठी जे काही शेतकऱ्याची रिक्वेस्ट आहे ते या ठिकाणी कोणाकडे जाणार आहे, तर इथे talathi आणि tahsildar यांच्याकडे हे रिक्वेस्ट जाणार आहे. जर मॅचिंग स्कोअर वीस किंवा वीसपेक्षा कमी असेल तर talathi किंवा tahsildar यांच्या लॉगिनला हे जे आहे ते अप्रुव्हलसाठी जाणार आहे. त्यानंतर दुसरं आहे मॅचिंग स्कोअर वीस ते ऐंशी या दरम्यान असेल तर हे जे काही रिक्वेस्ट आहे शेतकऱ्याचा मॅचिंग स्कोअर वीस ते ऐंशी दरम्यान असेल, म्हणजे आधार कार्ड आणि सातबारावरती नाव जर ऐंशी टक्के मॅच होत असेल तर ते रिक्वेस्ट जे आहे ते talathi यांच्याकडे सरळ त्यांच्या तलाठीच्या लॉगिनला जाईल आणि तिथून ते अप्रुव्हल होणार आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मॅचिंग स्कोअर जर ऐंशीपेक्षा जास्त असेल, ऐंशीपेक्षा जास्त असेल मॅचिंग स्कोअर तर या ठिकाणी कुठेही जाणार नाही, फॉर्मला जाईल ना तहसीलदारच्या लॉगिनला जाईल, डायरेक्ट ऑटोमॅटिक सिस्टीमद्वारे हे जे काही कार्ड आहे ते अप्रुव्हल मिळून जाईल, कार्डसाठी कार्डला अप्रुव्हल मिळून जाईल. आता महत्त्वाचं म्हणजे talathi किंवा तहसीलदारच्या या ठिकाणी लॉगिनला कोणकोणते फॉर्म जाणार आहे, जे वीस वीस मॅचिंग स्कोअर आहे त्याच्यापेक्षा कमी असणार आहे आणि वीस ते या ठिकाणी ऐंशीमध्ये असणार आहे. तर talathi आणि जे काही tahsildar आहे यांना तिथे चेक करायचं आहे व्यवस्थित की जे शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि सातबारावरची जे काही नाव आहे दोन्ही मॅच होत आहे का, नाही तर मग नाव एकाचं सातबारावरती आणि दुसऱ्याचं शेती दुसऱ्याच्या नावाने आणि नोंदणी करणारा दुसरा, तर ते सेम असेल तरच त्यांना जे काही अप्रुव्हल आहे ते द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे अप्रुव्हलची प्रोसेस होती एकंदरीत. जे कोणी ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद.